शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी दिलासादायक व महत्त्वाची अपडेट देखील आलेली आहे. सर्व बातम्या पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या तुम्हाला पाहायला मिळत नाहीत. त्यासाठी फक्त तुम्हाला सबस्क्राईब करायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा नुकसान भरपाई संदर्भात मोठे अपडेट आहे व इतर देखील शेतकऱ्यांसाठी घोषणा केलेली आहे. सर्व अपडेट आता पाहूयात. सर्वात मोठी बातमी शेतकऱ्यांसाठी आनंदाची. सोयाबीन कापूस उत्पादकांना 20 हजारांचे अर्थसहाय्य खरीप हंगाम 2023 मध्ये आणि कपाशीला कमी भाव देखील मिळालेला होता. त्याकरिता आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात मदत देखील मिळणार आहे. यामध्ये सोयाबीन कापूस उत्पादकांना लाभ होणार आहे. 20 हजारांची अर्थसहाय्य ही मदत पाहायला मिळत आहे. सर्वात मोठी बातमी, राज्यात परतीचा पाऊस लांबला. पुढील 2 आठवड्यात लागोपाठ कमी दाबाच्या क्षेत्राची शक्यता. राज्यात बरसणार मुसळधार पाऊस. तुमच्या जिल्ह्यात पाऊस झालेला आहे का नाही ते देखील कळू शकता. सध्या स्थितीला सप्टेंबरमध्ये न्यूट्रल स्थितीत राहण्याची शक्यता. अतिवृष्टीमुळे शेतकरी राजा मात्र उद्ध्वस्त. तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्या. सध्या स्थितीला राज्यात मुसळधार पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी देखील झालेली आहे. सध्या स्थितीला मराठवाड्यात देखील याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. आता लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत देखील द्यावी व ओला दुष्काळ जे आहे ती जाहीर करावा, अशा मागण्या मोठ्या प्रमाणात आता होत देखील चाललेल्या आहेत. माझी शेती माझा सातबारा, मीच नोंदवणार माझा पीक पेरा. सध्या स्थितीला शेतकऱ्यांचा संकल्प. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर अजून पीक पेरा नोंदवला नसाल तर नक्की नोंदवा, जेणेकरून पुढे चालून तुम्हाला देखील मदत पाहायला मिळेल. सध्या स्थितीला आता ई पीक पाहणीची अट जर पाहायला गेलं तर 15 सप्टेंबर पर्यंत पाहायला मिळत आहे. म्हणजे आता खूपच कमी दिवस देखील उरलेले आहेत. यामध्ये ई पीक पाहणी देखील नक्की करून घ्या, जेणेकरून सरकारच्या योजनाचा फायदा मिळेल. 70,000 शेतकऱ्यांना दिले तब्बल 551 कोटी. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर खरीप हंगाम प्रशासनाकडून गती वाढवण्याची गरज देखील पाहायला मिळत आहे. त्यातले त्या सध्या स्थितीला गतवर्षीच्या तुलनेत 6 टक्क्यांनी घटले वाटप, अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. आता 70,000 शेतकऱ्यांना 551 कोटींचे पीक कर्ज दिल्याची स्थिती आपल्याला दिसून येत आहे. सर्वात मोठी बातमी आहे ती म्हणजे सोयाबीनच्या दराबाबत. सोयाबीनला तब्बल 6 हजारांचा दर द्यावा. देशातील विविध राज्यामध्ये सोयाबीनला 6 हजारांचा दर द्यावा अशी मागणी करण्यात येत आहे. आता सोयाबीनला काय दर मिळतो याकडे देखील शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे व यासाठी सोशल मीडियावर वॉर देखील सुरू झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आता यावर सरकार काय निर्णय घेणार याकडे लक्ष.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे हेक्टरी 25,000 तर काही शेतकऱ्यांच्या खात्यावर 11 ते 16,000 रुपये. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात पीक विम्याचे देखील वाटप झालेले आहेत. त्यातली त्यात परभणी जिल्हा देखील आपल्याला चांगलाच पाहायला मिळत आहे. परभणी असेल, बीड जिल्हा असेल, लातूर नाही शेतकरी मित्रांनो, अहिल्यादेवीनगर जिल्हा असेल, या ठिकाणी मदत चांगली वाटप देखील सुरू आहे. त्यातले त्यात सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. काही शेतकऱ्यांना हेक्टरी 11,000 रुपयांची मदत तर काही शेतकऱ्यांना तब्बल 25,000 रुपयांपर्यंत हेक्टरी मदत मिळत आहे. यामुळे राज्यातील शेतकरी वर्ग आता सुखावलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा व तालुका देखील कमेंट करून नक्की कळवू शकता. त्या तालुक्याबाबत जर पीक विमा नुकसान भरपाईची काही महत्त्वाची अपडेट असेल ती देखील आपण नक्कीच कळवू. जे जिल्हे जे आहेत ते सध्या स्थितीला आता राहिलेले आहेत त्या जिल्ह्याबाबत व्हिडिओच्या पुढे आपण अपडेट पाहणार आहोत. व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा. सध्या स्थितीला ही मदत मोठ्या प्रमाणामध्ये आता वाटप देखील सुरू होत आहे. थोड्या थोड्या पावसामुळे पिके तरली, शेतकरी आनंदात. आता सध्या स्थितीला या 2 दिवसापासून पावसाने अखेर रिपरिप का होईना पण हजेरी लावलेली आहे. हळूहळू झालेल्या या पावसामुळे खरीप हंगामातील पिके तरलेली असून त्यांना जीवनदान देखील मिळालेलं आहे. मात्र अति पावसामुळे काही ठिकाणी पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान देखील झाले आहे. सर्वात मोठी बातमी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने दिलासा देण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रशासनाला तातडीचे निर्देश दिले. शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण. आता सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी चांगली मदत यावा म्हणजेच 10,000, 6,000, 20,000पर्यंत ही मदत पाहायला मिळू शकते. नुकसान भरपाई जमा होण्यास काहींच्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा देखील झालेले आहे तर काही ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तसेच पात्र शेतकऱ्यांसाठी आता मोठी दिलासादायक बातमी देखील पाहायला मिळत आहे. आता सध्या स्थितीला या मदत वाटपाचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना आता मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा मिळत आहे, कारण की खूप दिवसापासून शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती नुकसान भरपाई पीक विमा कधी खात्यावरती येतो. मात्र आता बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये लाभ देखील होत आहे व कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी चांगले निर्णय देखील घेतल्याचं चित्र आपल्याला राज्यात पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला लाभ भेटला का कळू शकता. आता शेतकरी पीक विम्यासाठी सरसावले. सध्याची परिस्थिती आता सध्या स्थितीला यंदा 2,33,265 हेक्टर क्षेत्रासाठी 2,41,207 शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला आहे. ही एक मोठी बातमीच म्हणावं लागेल. सध्या स्थितीला हे प्रमाण आपल्याला धुळे जिल्ह्यात पाहायला मिळत आहे. धुळे जिल्ह्यातील शेतकरी आता सध्या स्थितीला पीक विम्यासाठी सरसावल्याचं चित्र आहे.
2023 मधील 378 कोटी पीक विमा अखेर वाटप, शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण. स्वतः शेतकरी मित्रांनो, तुम्ही पेपर देखील पाहू शकता, लोकमतवर देखील ही बातमी आलेली आहे. सध्या स्थितीला 2023-24चा खरीप व रब्बी हंगामात एकूण 400 कोटी 24 लाख रुपये पीक विमा जे आहे ते मंजूर करण्यात आलेला आहे. त्यापैकी आतापर्यंत 378 कोटी मदत वाटप झालेली आहे. मात्र 22 कोटी मदत वाटपाचे तातडीने वितरित करा असे आदेश देखील दिले आहेत. अनुदानाच्या मागणीसाठी शेतकरी काढणार आता थेट मोर्चा. अनुदानाच्या मागणीसाठी शेतकऱ्यांकडून अधिकाऱ्यांना निवेदन देखील देण्यात आले. आता काही ठिकाणी शेतकऱ्यांना अनुदानाची गरज देखील पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांना अनुदान द्यावे अशी मागणी देखील आता उचलून धरण्यात येत आहे. सध्या स्थितीला आता तालुक्यामध्ये तळणीसह परिसरातील शेतकऱ्यांच्या मागणीला वर्षाचे 75% अनुदान रखडल्याचं चित्र देखील पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर अनुदान द्यावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून आता होत चाललेली आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, शेतकऱ्यांना मिळाला अखेर दिलासा, खात्यात पैसे जमा होण्यास देखील झाली सुरुवात. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर खूप दिवसांपासून शेतकऱ्यांची प्रतीक्षा देखील होती की शेतकऱ्यांना वाटत होते की आता मदत कधी मिळते व मदत जर नाही मिळाली तर शेतकरी आंदोलन देखील करण्याचं चित्र पाहायला मिळत होतं. मात्र आता सध्या स्थितीला संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. खात्यात पैसे जमा होण्यास देखील सुरुवात झाल्यामुळे शेतकरी वर्ग सुखावला आहे. टोमॅटो तसेच वांगीच्या दराबाबत महत्त्वाची अपडेट आहे. टोमॅटोला अकलूज बाजार समितीत जास्तीत जास्त 1200 रुपयांचा दर भेटत आहे, तर कमीत कमी 500 रुपयांचा, आवक 45 क्विंटल. तसेच वांगीचा दर अकलूज या बाजार समितीत जास्तीत जास्त 3200 तसेच कमीत कमी दर 1500, आवक 15 क्विंटल, तसेच सरासरी दर हा 2500 रुपयांपर्यंत. आता महत्त्वाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, आता ही सविस्तर एकदा समजून घ्या जेणेकरून तुम्हाला कळेल कोठे मदत व कशा प्रकारे मिळणार आहे. आता शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. सध्या स्थितीला मार्च 2023 या कालावधीत राज्यामध्ये विविध जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसामुळे शेतपिकांचे व इतर नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तब्बल 177,80,61,000 रुपये एवढा निधी जिल्हानिहाय वितरित करण्यात आलेला आहे. यामध्ये बरेच जिल्हे देखील पाहायला मिळत आहे. यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा समावेश आहे, तसेच मराठवाड्यातील देखील तुरळक जिल्हे पाहायला मिळत आहेत. विदर्भातील देखील बऱ्याच जिल्ह्यांचा समावेश आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील देखील काही जिल्ह्यांना मदत देखील मिळत चाललेली आहे. सध्या स्थितीला नाशिक जिल्ह्याला 800 कोटींहून अधिकची मदत जाहीर झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत होतं. त्यातील मदत वाटप देखील सुरू असल्याचं कळवण्यात येत आहे व शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात लाभ मिळत आहे.
सर्वात मोठी बातमी आहे ती म्हणजे ऊसासंदर्भात. शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता ऊसापासून इथेनॉल निर्मितीवर घालण्यात आलेली बंदी अखेर उठवण्यात आलेली आहे. सध्या स्थितीला साखर कारखाने आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. ही एक ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. मात्र जेवढा दिलासा ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मिळालेला आहे, त्यातली त्यात साखर कारखान्यांना देखील मोठ्या प्रमाणामध्ये यामुळे दिलासा मिळत चाललेला आहे. बंदी उठवली आहे. आता महत्त्वाची बातमी काही शेतकऱ्यांना दिलासा देणारी तर काही शेतकऱ्यांसाठी निराशाजनक. आता सध्या स्थितीला राज्यात पावसाने धुमाकूळ घातलेला आहे, तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होणार आहे. याचा फायदा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात होत देखील आहे, मात्र काही ठिकाणी नुकसान देखील होत चाललेले आहे. पुढील 2 ते 3 दिवस मध्यम स्वरूपाचा पाऊस राज्यात पाहायला मिळू शकतो. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.